बदलापुरात आपसात जे काही वाद असतील ते विसरून जा, भाऊबंदकीत कुठलाही वाद नको असं म्हणत वामन म्हात्रे किसन कथोरेंसाठी काम करतील अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. महायुतीचे उमेदवार किसन कथोरे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या सभेत एकनाथ शिंदे बोलत होते. राज्यात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची युती असली तरी बदलापुरात मात्र शिवसेनेचा एक गट अद्यापही प्रचारात उतरलेला नाही. निवडणुकीत आपल्या विरोधात काम केलं जात असल्याची तक्रार किसन कथोरे यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्याकडे बोलून दाखवली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनीही एकत्रित बसून सगळे वाद सोडवले जातील, मात्र एक दिलाने काम करा अशी सूचना आपल्या कार्यकर्त्यांना केली. इतकंच नाही तर ज्या ठिकाणी आपल्या उमेदवाराला कमी लीड मिळेल त्या ठिकाणी नगरसेवक पदाचं तिकीट मिळणार नाही अशी तंबीही शिंदे यांनी दिली. त्यामुळे आता बदलापुरात रंगलेला किसन कथोरे विरुद्ध वामन म्हात्रे हा वाद शमणार का याकडेच बदलापूरकरांचं लक्ष लागलंय.
भावकीत कंदाळ नको, भावकीत भांडण नाही. अरे आपण एक आहोत आणि आपण एक राहून या राक्षसांचा पडदाफाश करायचा आहे. त्यामुळे माझे शिवसेनेचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी यांना, माझे वामनला पण मी बोलवलं, त्यालाही सांगितलं काय झालंय ना, बसून ठरवू, संपू, तुझ्या डोक्यात काय, तुझ्या मनात काय, यांच्याबद्दल मी त्यांना सांगेल. आणि मी दोघांच्याही पाठीशी उभा आहे. महायुतीचा उमेदवार जिंकून आला पाहिजे. इथं तुताऱ्या पिपाण्या पिपाण्या इकडे सगळ्या बंद पडल्या पाहिजे. अरे तुम्हाला आम्ही मोठं केलं, तुम्हाला आम्ही सत्ता दिली, तुम्हाला आम्ही अधिकार दिले, तुमच्या हवाले जिल्हा परिषद केले, एवढी बेईमानी करता. एकनाथ शिंदेशी बेईमानी करली खपवून घेणार नाही. तुमची गाठ कथोरेशी नाही, एकनाथ शिंदेशी गाठ आहे. मी सांगतो, सगळे शिवसेनेचे, सगळे भाजपचे, राष्ट्रवादीचे नगरसेवक त्यांनी स्वतः, आता तुमच्या निवडणुका लगेच होणार आहेत, त्यांनी स्वतःची निवडणूक समजून काम करायचं आहे. तुम्हाला लगेच निवडणुकीला सामोरं जायचं आहे. जिथं लीड कमी मिळाला तिथं मी शिवसेनेच्या उमेदवाराला तिकीट देणार नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.